नमस्कार. श्री मंगलमूर्ती क्रिकेट संघ आयोजित 2026 इथे भव्य दिव्य क्रिकेट सामन्याचे आयोजन केलेले आहे. तसेच मान्यवर उपस्थित सर्व टीम वर्क आयोजित, कप्तान, उपकप्तान, सर्व टीम मंडळी सदस्य. या क्रिकेट सामन्यामध्ये 24 सामने, 24 टीम उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रथम पारितोषिक आपल्याकडे
प्रथम पारितोषिक.
सर्व प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक उपस्थित आहेत.
वरतून पूर्ण.
तुझा कॅमेरा चांगला आहे, तू दे त्याला काढायला.
ओमाचा पण कडे तुम्हाला क्लिअरिटी नाही.
मला व्हायरल कर.
सर्व दाखव हे पण. बस बस, खुर्चीवर बस.
असं घेतलंय मी एक शॉट.
व्हिडिओ वगैरे कोण काढणार आहे मग? दादू जरा बाजूला, दादू मागो. अरे मादर. थांब जरा. ए, जरा बाजूला.
मी तुम्हाला एक लास्ट सांगतोय बरं, ऋषभ बबलू, नेक्स्ट टाइम ना फॉर्म मध्ये वरते माझं नाव द्या आणि कुणालाच फोन लागत नाही.
आता फोन केला मी.
अरे मला
ये लाईन पद्धतशीर असे.
काय चालेल?
अरे आता पूजा झाली. या ना जरा, या ना जरा.
तुला बोललं जेव रात्री असं.
म्हणजे बाजूला जिथं जा.
तिकडे पण जातील ते.
अजून काय फुलं?
नाही रे.
जबरदस्त रे.
माझी पेटवची पण कला आहे रे त्याची.
आज नाही पेटत आहे.
<laughs>
तो बटन दाबा लावलं आधी लाईट पेट.
व्हिडिओ आहे.
अरे मस्त येतो ताई, मगाशी याने हरवलं का?
आपल्या गोटे बंदरवाडी गाव इथे क्रिकेटप्रेमी श्री दत्ताराम जालू गोटल मामा मामाशे हे आज खूप म्हणजे क्रिकेटप्रेमींना खूप काय दानिष्ट आहेत ते. त्याच आपल्या इथे आपल्या टुर्नामेंटला त्यांनी 5,000ची देणगी दिलेली आहे. त्यांची आपण मंगलमूर्ती क्रिकेट संघाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करत आहोत. आणि
ती बाई लाईट पेटली पाहिजे तर पोर्ट्रेट मध्ये.
भामघर चौकी आयोजित श्री मंगलमूर्ती चषक–2026 आयोजित आज ओल मैदानावर जे सकाळपासूनच सगळेजण खेळतायत. 16 टीमनी भाग घेतलेला. त्याच्यामध्ये हार जीत तर होतच असते. जे हारलेत त्यांनी काही जास्त मनावर घेऊ नये. तर आपण डायरेक्ट जास्त वेळ न घेता डायरेक्ट बक्षीस वितरणाच्या याच्याकडे जाऊया. कदम करतील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
भैरवनाथ क्रिकेट संघाचं, भैरवनाथ क्रिकेट संघाचं.
तुषार सुतार यांना यांचा सत्कार मी ऋषभ भोसले यांना करायला सांगतो.
उद्या ये, मी आणतो दोन्ही साईडने चिकट रे, एकदम मजबूत म्हणजे.
ऋषभ भोसले यांनी त्यांना सत्कार करायचा आणि उत्कृष्ट सन्मान. टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांनी. टाळ्या झाल्या पाहिजे तुषार सुतारसाठी.
आजच यात्रा कर ना, जागो रात्री.
संदेरी, संदेरी गाव. महेश आणि चेतन हे दोघं मिळून त्यांचा सन्मान करतील. संदेरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे थोडंसं आपण लवकर. प्रथम पारितोषिक आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये गुडेघर यांनी पटकावलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. मी संजय बोरले, मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचा सत्कार करायचा आहे त्यांना आणि आपल्या सर्व मंडळातील टीमनी येऊन त्यांना बक्षीस द्यायचं आहे.
भैरवनाथ क्रिकेट संघाचा, भैरवनाथ क्रिकेट संघाचा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत गुडेघर संघासाठी. अशा तऱ्हेने श्री मंगलमूर्ती क्रिकेट संघ, श्री मंगलमूर्ती चषक.